श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 23 मे, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे अपरा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षामध्ये अशा दोन तिथी असतात. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळे आहे. तसेच या प्रत्येक एकादशीचे नावसुद्धा वेगवेगळे आहे आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. या एकादशीच्या नावावरूनच त्या एकादशीचे महत्त्व आणि वेगळेपण दिसून येते. अपरा एकादशी ही पुण्यदायी मानली जाते आणि म्हणूनच या अपरा एकादशीचे व्रत आणि पूजा केल्याने तुमच्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन तुम्हाला अपार संपत्ती प्राप्त होत असते. पद्मपुराणामध्ये असे सांगितले आहे की जर आपण या दिवशी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली तर आपल्याला अपार अशी संपत्ती प्राप्त होते आणि म्हणूनच ही अपरा एकादशी धनप्राप्तीसाठी सुद्धा महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या संपत्तीमध्ये अपार अशी वाढ होते. तसेच या अपरा एकादशीचे व्रत केल्याने सर्व पाप, दुःख, क्रोध, कष्ट हे सुद्धा दूर होतात आणि व्यक्ती मोक्षाच्या दिशेने जायला लागतो. ही अपरा एकादशी अचला एकादशी म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. ही एकादशी खूप पुण्य आणि अपार संपत्ती देणारी मानली जाते. आपल्या शास्त्रामध्ये या अपरा एकादशीला खूप पवित्र आणि शुभ मानल्या जाते आणि त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे अतिशय प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार अपरा एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. शत्रू तुमचा घरी येऊन माफी मागेल. अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी जेव्हाही कुठला नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला ती नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकाल.
तर आज या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या शुक्रवारी म्हणजे एकादशीला करायचा आहे. म्हणजे सकाळी हा उपाय तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर सकाळी 9:30च्या अगोदर हा उपाय करायचा आहे आणि जर सायंकाळी करणार असाल तर 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजल्यापर्यंत हा उपाय करू शकता. कारण ही जी वेळ असते ती वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि लक्ष्मीची पूजा करण्यासाठी ही वेळ खूप शुभ मानली जाते आणि म्हणून या वेळेमध्येच तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिले जाते आणि जर आपण या दिवशी व्रत केले आणि तुळशीची पूजा केली नाही तर आपल्याला त्या व्रताचे फळ प्राप्त होत नाही असे सुद्धा मानले जाते आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला धार्मिक महत्त्व आहे. तुळशीला लक्ष्मी सुद्धा म्हटल्या जाते आणि हीच लक्ष्मी विष्णूचे आवडते मानली जाते आणि म्हणून भगवान विष्णूंना समर्पित असणारी तुळशीची पूजा ही आवर्जून केलेली जाते. यामुळे काय होते ना की आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, तसेच आपल्या घरामधील वास्तुदोष सुद्धा दूर होतो. जर आपण आज एकादशीला उपाय हा केला तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये धनधान्य हे कधीही कमी पडत नाही. ज्या घरामध्ये तुळशी नेहमी बहरलेली असते आणि अगदी टवटवीत असते त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी सर्व काही नांदत असते आणि त्या कुटुंबाची प्रगती ही नेहमी होत असते. परंतु ज्या घरामध्ये तुळसी नेहमी सुकलेली असते त्या घरामध्ये नेहमी अडचणी आणि अडथळे येत असतात. तसेच तुम्ही बघितलं पण असेल की बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये जी तुळस लावलेली असतो त्या तुळशीला अगदी लहान मुलासारखं जपत असतो. परंतु तुळस जर अचानकपणे सुकून जात असेल, वाळून जात असेल तर अशा वेळी आपल्या कुटुंबावर येणारं एखादं संकट हे तुळशी मातेने स्वतःवरून ओढवून घेतलेलं असतं आणि आपल्या त्या कुटुंबावर ते विघ्न येऊ देत नाही आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये तुळस असणे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असते. आता हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या घरातील गरिबी, दरिद्रता दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाच्या अडचणी येत असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश येत नसेल, कुठलीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडतच नसेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, कुटुंबाची भरभराट होत नसेल किंवा आर्थिक स्थैर्य घरामध्ये नांदत नसेल, घरामध्ये सततच्या वादावादी होत असेल तर या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करायसाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि अंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरी जर भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्या फोटोला, मूर्तीला तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी लगेच केला तरीही चालेल किंवा सायंकाळी केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 फुलाच्या अखंड लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या लवंगा तुम्हाला आणि त्यानंतर त्या लवंगावर तुम्हाला त्या थोडंसं कुंकू लावायचं आहे. जिथे फूल आहे लवंगाला तिथे ते कुंकू लावायचं आहे. एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये 5 लवंगा ठेवायच्या आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्यावरती तुम्हाला हळद टाकायची आहे आणि ते तांदूळ तुम्हाला पिवळे बनवून घ्यायचे आहे. यानंतर त्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे आणि तुळशीजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या तुम्ही 5 लवंगा घेतलेल्या आहे त्या तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि तुळशीपाशी बसूनच तुम्हाला 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि या 5 लवंगा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाजवळ ठेवून द्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला त्या पिवळ्या अक्षदा हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकचं पठण करायचं आहे आणि हे पिवळे तांदूळ तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. त्यानंतर या तुळशीला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना सुद्धा या मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला. आणि जर तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर स्वतःलाच गोल फिरून तुम्ही प्रदक्षिणा करू शकता. त्याचप्रमाणे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदायसाठी तुम्हाला मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला कुठल्या शत्रूचा त्रास होत असेल, विरोधी लोकांचा त्रास होत असेल, विरोधी लोक तुमच्या कामामध्ये अडचणी निर्माण करत असेल तर अशासाठी या शत्रू जर तुमचा तुमच्यावर गुपित वार करत असेल, तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता.
तर तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती डाव्या किंवा उजव्या साईडला लक्ष्मीची पाहुले काढायची आहे आणि त्या पावलावर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते, घरातील इडापिडा दरिद्र दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाला तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे आणि त्या झाडाच्या मुळाजवळ तुम्हाला मूठभर पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिथे धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला त्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा पठण करायचं आहे. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच आपल्यावर भगवान विष्णू हे प्रसन्न होतात, कारण या झाडाच्या मुळांमध्ये भगवान विष्णू हे वास्तव्य करत असतात. त्यामुळे भगवान विष्णू आपल्यावर कृपादृष्टी बरसवत असतात. अशा प्रकार पद्धतीने तुम्ही हे उपाय उद्या अपरा एकादशीला करणार आहात. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. भगवान विष्णू हे आपल्यावर प्रसन्न होतात, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात आणि यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. तर अशा पद्धतीने हे उपाय तुम्ही करू शकता. उद्या अपरा एकादशीला हे उपाय करायचे आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ.